देवीचं स्थान. बघा, छान असं होम चालू आहे. अष्टमीच्या होमाला दर्शन घ्या मंडळी. नवरात्र 2025 अष्टमीचा होम. आणि आपण आलो आहोत पायला देवी चॅरिटेबल ट्रस्ट उपवनला. तर म्हणजे स्वागत आहे युट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. रात्रीच्या वाजले 10, मी 8 साडे वाजल्यापासून यायचा प्रयत्न करत होतो. आता आपण कुठे आलो तर आपण उपवन ग्राउंडला आलो आहोत. उपवन ग्राउंडला काय आहे तर माझ्या मागे बघू शकता, बेंगॉली क्लब तर्फे नवरात्र साजरी केली जाते. आपण महाराष्ट्रात मुंबई ठाण्यामध्ये नवरात्रोत्सवाचे बरेचसे व्हिडिओ तरी बघितले, पण बेंगॉलला तिकडच्या देवी माताचं कसं काय आगमन उत्सव साजरा होतो ते आपण बघूया या पुढच्या क्लिपमध्ये. बेंगॉली क्लब उपवन तलाव, भव्य दिव्य बेंगॉली क्लब उभारण्यात आलेला आहे. आतमध्ये देवीचं दर्शन घ्यायला आणि आजूबाजूला परिसरात नक्कीच धमाल येणार आहे. न्यू Bengal क्लब, गर्दी दिसतंय, या पुढे बघूया. नवरात्रोत्सवात असे काय कार्यक्रम Bengal क्लब तर्फे आहेत. आज आहे अष्टमी, 8वा दिवस, 9 आणि 10. अजून 2-3 दिवसात तुम्ही येऊन जाऊ शकता. वा, सुंदर असं Bengal क्लब उपवन तलाव. पुढे जाऊन आपण देवीचं दर्शन घेणारच आहोत. कोलकात्याला, कलकत्त्याला कसं काय अंबे माता नवरात्रोत्सव साजरा केला जातो ते तुम्हाला ठाण्यामध्ये बघायला मिळू शकते. उपवन तलाव सजावट बघा काय छान केली. या साईडला असं दाखवतो, मस्तपैकी असं एक महलच उभारला गेलाय. पूर्ण एअर कंडिशन आहे, मस्त थीम एकदम मस्त केली. तर मागच्या साईडला बॅकग्राऊंडला असं बघूया. वा, आणि अजून एक विशेष म्हणजे मंडळी इथे बघा भरपूर असं मोठं काचेचं हे आहे तोरण. बापरे, सुपर. प्रत्यक्ष बघायला या तुम्हाला नक्कीच अजून मजा वाटेल. बघा, सुंदर असं रूप. जरा झूम करून दाखवतो. बघा, देवीची प्रतिमा नर असुराचा वध करते. ती बाजूला गणपती बाप्पा आहेत, देवी देवता आहेत. असुराचा वध नवरात्रोत्सव साजरा केला जातो. झूम मध्ये एकदा आपण बघूया कसं काय ते. देवीच्या चरणाशी कमळ तिला अर्पण केले गेलेले आहेत. झूम मध्ये बघाल तर असे का देवी देवता छान असेल, सजावट एकदम छान केली आहे. आणि बघा देवी माता आपल्याकडे बघते असं स्वरूप आहे. तुम्हाला युट्यूब मार्फत हा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केला. आवडला नक्की माझ्या लाईकला चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हे बघा देवीचं सुंदर महिषासुर वसनी Bengal थीम डायरेक्शनने आपण जरा एक बघूया कसा काय दिसतोय. सुंदर असं आई देवीचं रूप. बघा, ह्या देवी देवता मी म्हणजे तुम्हाला म्हणत होतो या साईडला आहेत ते. मोर आहे. मला असं वाटतं गणपती बाप्पाचे भाऊ आपले त्यांचं ते आहे वाहन मोर आणि देवी देवता वीणा हातात घेतलेली आहे. कार्तिक स्वामी, कार्तिक स्वामी बरोबर, कार्तिक स्वामीचं दाखवले. आई लक्ष्मी, गणपती बाप्पा आणि सुंदर अशी देवता असुराचा वध करतोय. तेव्हा खाली सुद्धा, सिंहाच्या खाली सुद्धा वानर रूपी असुर आहे आणि सुंदर देवीचं रूप. तर म्हणजे असा Bengal थीम तर्फे नवरात्र असा काय सेलिब्रेट केला जातो. बरीचशी गर्दी सुद्धा आहे. 2 दिवसांनी बाकी आहे. नक्की येऊन भेट द्या आणि Bengal मध्ये कसा नवरात्र उत्सव सेलिब्रेट केला जातो ते तुम्हाला एक बघायला मिळेल. छान असं उदाहरण उत्पन्न झालं. हा देखावा, हे रूप बघण्यासाठी काय गर्दी आहे बघा भाविकांची. तुम्हाला दाखवतो. प्रत्येकजण आपल्या कॅमेऱ्यामध्ये हा टिपायला बघतोय. बरेचसे जण येत आहेत, जात आहेत आणि या देखावाचा आनंद घेतात, देवीचा आशीर्वाद घेतात. विशेष येण्याचं कारण, हा ब्लॉग बनवण्याचं कारण म्हणजे Bengal नवरात्र उत्सव कसा काय सेलिब्रेट केला जातो त्याचं हे तुम्हाला ठाण्यामध्ये उपवन तलावाला तंतोतंत उदाहरण बघायला मिळेल. आपण जेव्हा Bengal ला किंवा कलकत्त्याला जाऊ तेव्हा जाऊ, कलकत्ता साईडला देवी माताचं दर्शन कसं काय होतं, तसं दादरला सुद्धा एक असं मी ऐकलंय, दादर जवळ सेलिब्रेट केला जातो, पण ठाण्यामध्ये हा पहिलाच मी असा पाहिलाय. सुंदर स्वरूप. चला, अष्टमीच्या दिवशी आपण एक वेगळा उपक्रम बघितला, न्यू Bengal थीम तर्फे दुर्गोत्सव. मस्त लाइटिंग वगैरे छान आहे आणि अशी काय भाविकांची गर्दी. आजूबाजूचा परिसर सुंदर, मस्त सजवलंय. वरती तोरण एवढं बरं मोठं आहे.
मैं बहुत प्रैक्टिस किया
सुपर. ते आला तरी ते बघा खाद्यपदार्थ सुद्धा केले जातात. पराठा गरम गरम तुम्हाला दिले जातील.
आणि इथे बसायची सोय आहे चांगल्यापैकी. हे बघा, व्हेज मध्ये बघा कटलेट्स आहेत सगळे. ये क्या क्या है ये दोस्त? ये कैसे, ये क्या है? व्हेज, सब व्हेज आहे बघा. कटलेट टाईप वगैरे आहे थोडं. अच्छा, व्हेज नॉन व्हेज असं मिक्स आहे. न्यू Bengal club open garden, नक्की या. शेवटचे 2 दिवस बाकी आहेत आणि कोलकात्याला, बेंगॉलला कसा काय नवरात्र उत्सव साजरा होतो ते तुम्हाला बघायला मिळेल. इथे थोडे सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा चालतात त्यांच्या लँग्वेजमध्ये. बरीचशी मंडळी येऊन गेली असतील, काही बाकी असेल तर नक्की जाऊन या. आणि फूड कोर्ट सुद्धा आहे इथे. मोरया मंगल मोरया. पायला देवी संस्थान दादर बरोबर. बघा, आज अष्टमी आहे, अष्टमीचा होम आहे बाहेर चालू. पायला देवी मंदिर, होमाचं पण दर्शन घेऊ. आधी मंदिरामध्ये दर्शन घेवा पायला देवीचं. बघा, बरीचशी अशी भाविकांची गर्दी आहे पायला देवीचं दर्शन घेण्यासाठी. आज अष्टमी आहे ना? हो, अष्टमीचा होम. बरेचसे भाविक मंडळी आले. जागृत देवस्थान, उपवन तलाव. 12 पर्यंत हो ना. भाविकांची बरीचशी गर्दी, आईच्या चरणी लीन आहेत. आणि याचं विशेष काय आपल्या देवताचं? अच्छा, दादाने विचारतो. पण दर्शन घ्या मंडळी आणि जमलं अजून 1-2 दिवस आहेत, पायला देवीच्या दर्शनासाठी नक्की या. बोला अंबे माते की जय, पायलादेवी माते की जय. पायला देवी देवस्थान मंडळी बघा, रात्रीचे 10 वाजल्यात, अष्टमीचा होम आहे. भक्तगणांकडून देवीला भरपूर असा प्रसाद आलेला आहे, धनधान्य राशन आलेलं आहे. आता ह्याचा एकदा महाप्रसाद केला जाईल. भक्तांची लाईन अजून भरपूर आहे. आईच्या दर्शनाला तुम्ही बघू शकता, बरेच जण वाट बघताय. देवीचं स्थान पायला देवी मंदिर.
मध्ये यायचं. तुमच्या भाविकांनी एवढा नाव. आणि सर्व विनंती आहे, आपण दर्शन करणाऱ्या भाविकांची योग्य लाईन घ्यायची आहे. कोणी येऊ नका.
आज अष्टमीचा होम, पायला देवी चॅरिटेबल ट्रस्ट. बघा, छान असं होम चालू आहे. अष्टमीच्या होमाला दर्शन घ्या मंडळी. नवरात्र 2025 अष्टमीचा होम आणि आपण आलो पायला देवी चॅरिटेबल ट्रस्ट उपवनला. मध्ये आज अष्टमीचा होम आहे, महत्वाचा दिवस आहे. आईचं आपण दर्शन तर छान घेतलंय. आता आपण इथे तूप वाहून होमामध्ये आहुती देऊया आपल्या संपूर्ण चिपळूणकर परिवाराकडून. बोला अंबे माते की जय, पायला देवी माते की जय. बघा, नारळ दिला जात आहे. बोला आई पायला देवी माते की जय. परत एकदा घेतो. देवाला हळदी कुंकू. बोला आई पायला देवी माते की जय. तर सुंदर असं आईचं दर्शन, पायला देवी. या व्हिडिओ मी तुम्हाला काय दाखवलं तर अष्टमीचा होम पायला देवी उपवन तलावाला आणि तसेच Bengal क्लबने कोलकाता किंवा Bengal ला कशी काय देवीचं नवरात्र साजरा केला होता आपल्या ठाण्यामध्ये बघायला मिळाला. सुंदर असा होमाचा चाललेला अष्टमीचा 8वा दिवस झाला, तर 9वा आणि 10वा दोनच दिवस नवरात्रोत्सवाचे राहिले आहेत. त्यांना काही वेळात वेळ न काढता नवरात्र तुमच्या आजूबाजूला जिथे जिथे सेलिब्रेट होत असेल तर नक्की जा आणि नवरात्र 2025 स्पेशल होणार. अंबे माते की जय, आई पायला देवी माते की जय. मस्त होम छान एकदम पेटलाय. आपण आहुती दिलेली आहे होमाला. हे बघा, सुपर छान असं पैकी बघा पूजन झालेलं होतं पायला देवीला अष्टमीच्या होमाच्या आधी चांगली बैठक बसले होते.
हॅलो, साठी त्याप्रमाणे दर्शनासाठी वेगळी लाईन लावून आलेले आहेत.
सगळ्यात छानपैकी देवीचा उपक्रम केला होता.
ज्यांना फक्त दर्शन घ्यायचे अशा भाविकांनी वेगळ्या लाईनमध्ये यायचे आहे.
पूजा मांडली होती. कलश पूजन, पायला देवी पूजन. हे भटजी गुरुजी आहेत, धागा बांधतायत. मंडळ ट्रस्ट कडून नमस्कार दादा, आपला महाप्रसाद आहे ना मंडळ ट्रस्ट कडून दर्शन झाला, होम आहे. Thank you very much. बोला पायला देवी माते की सगळ्यांचा हातभार आहे देवीच्या उत्सवामध्ये. Thank you.
अजून पुढे आत ठेवलंय. एक्सक्यूज मी, हॅलो. पाहिलं तर छान दर्शन झाला, प्रसाद घेतला. इथे आला तर कोणाला देवी साडी चोळी वगैरे भरायची असेल तर इकडे सोय आहे. पाहिला देवी दर्शन बघा, इथे आपल्या मावशी आहेत. साडी चोळी मिळते ना, साडी पण मिळते, साडी ब्लाऊज पीस, साडी वगैरे मिळेल ना, साडी साडी चोळी वगैरे मिळेल. साडी आहे, वेणी आहे, ब्लाऊज पीस आहे, पण नारळाची ओटी, नारळ वगैरे भरू शकता. मला पाहिलं माते की अष्टमीचा होम आधुनिक मंडळ. इथे आयडिया बघा, होमाला हवा घालण्यासाठी त्या पेटण्यासाठी बघा फॅन ठेवलाय. जबरदस्त आयडिया. अशी आयडिया आपल्या इंडियामध्येच बघायला मिळेल. आणि देवीचं सुंदर स्वरूप, होमाचा दिवस अष्टमी. अंबे माते की जय. आई अष्टमीचा होम आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा. आई अंबे माते की.
आपली इंडियाच आहे सर.
वर्तक नगरला आहे अष्टमीचा होम. तर देवीच्या दर्शनाचा व्हिडिओ आपल्याकडे आहे. आज अष्टमीच्या होमाच्या निमित्ताने आपण आलेलो आहे. बोला अंबे माते की जय. सुंदर आहे देवीचं दर्शन. हो हो, त्या निमित्ताने अशी काही इथे पूजन केलेलं आहे देवीचं. वर्तकनगर दुर्गादेवी उत्सव मंडळ. होम हवनचा झालं की असं काय प्रसाद देतात, देवाचा असा प्रसाद देतात. चला अष्टमीचा होम मस्त केला. बोला अंबे माते की जय. अंबे माते की. Thank you.